ताईंचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या अमरावती जिल्ह्यात पुन्हा एकदा महिला शक्तीचा बोलबाला दिसणार आहे. अमरावती जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची धुरा आता एका महिलेच्या खांद्यावर येणार आहे, अशी मोठी घोषणा आज झाली आहे. आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी अध्यक्षपदाचे आरक्षण आज मुंबईत जाहीर झाले आणि सर्वसाधारण प्रवर्गातील महिला उमेदवारासाठी हे पद आरक्षित झाल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या अनेक पुरुष उमेदवारांची संधी हुकली असून आता इच्छुक महिला उमेदवारांमध्ये जोरदार स्पर्धा सुरू होणार आहे. या निर्णयाने अमरावती जिल्ह्याच्या राजकारणात एक नवा अध्याय सुरू झाला आहे. याबद्दल अधिक माहिती पाहूया.
अमरावती जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांकरिता आरक्षित झाल्याने जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. अनेक दिवसांपासून तयारी करत असलेल्या पुरुष उमेदवारांना हिरमोड झाला आहे, तर दुसरीकडे महिला इच्छुकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. विशेष म्हणजे अमरावतीला आधीपासूनच महिला नेतृत्वाची परंपरा लाभली आहे. जिल्हा परिषदेच्या इतिहासात 1962 ते 2022 या काळात 31 अध्यक्ष झालेत आहे, ज्यात 5 महिलांनी 6 वेळा अध्यक्षपदाचा मान भूषवला आहे. यात 1994-95 मध्ये सुमन सरोदे यांनी पहिल्या महिला अध्यक्ष होण्याचा मान मिळवला. त्यानंतर उषा बेठेकर, विद्या वाटाणे, सुरेखा ठाकरे आणि उषा उताणे यांनी हे पद सांभाळले. विशेष म्हणजे सुरेखा ठाकरे यांना दोनदा अध्यक्ष होण्याची संधी मिळाली होती. आता पुन्हा एकदा महिला नेतृत्वाला संधी मिळाल्याने जिल्हा परिषदेतील निवडणुकीत महिला सदस्यांची संख्या आपोआपच वाढली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षणामुळे महिलांना निवडून येण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे यावेळी अध्यक्षपदाकरिता महिलांमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळेल. गेल्यावेळी जिल्हा परिषदेत काँग्रेसची सत्ता होती, त्यामुळे आगामी निवडणुकीत कोणकोणते पक्ष एकत्रित येतात आणि कोणाला किती जागा मिळतात यावर पुढील अध्यक्ष कोण होणार हे अवलंबून असेल. गेल्या निवडणुकीत सत्ता न मिळाल्याने भाजपाच्या नेत्यांमध्ये अजूनही खदखद आहे. एकंदरीतच अमरावतीच्या राजकारणात आमदार सुलभा खोडके, महापालिका आयुक्त सौम्या चांडक शर्मा, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता महापात्रा यांच्यानंतर आता जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदीही एक महिलाच विराजमान होणार आहे हे निश्चित झाले आहे.
तर पाहिलं अमरावतीच्या राजकारणातील हे एक महत्त्वाचे वळण आहे. अध्यक्षपद महिलांसाठी राखीव झाल्याने आता सर्व राजकीय पक्षांना नव्या समीकरणावर काम करावे लागणार आहे. ज्या पुरुष उमेदवारांनी निवडणुकीसाठी तयारी सुरू केली होती त्यांना हिरमोड झाला असला तरी आता महिला सदस्यांना पुढे आणण्यासाठी राजकीय पक्ष प्रयत्न करतील. गेल्या निवडणुकीत भाजपाला सत्ता मिळाली नव्हती, त्यामुळे आगामी निवडणुकीत ते पूर्ण ताकदीने उतरतील हे स्पष्ट आहे. दुसरीकडे काँग्रेसला आपली सत्ता टिकवण्याचे आव्हान असले तरी यातच इतर पक्षांची भूमिकाही महत्त्वाची ठरेल.
त्यामुळे आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सर्वसाधारण प्रवर्गातून निवडून येणारी कोणती महिला अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसणार यासाठी मोठी राजकीय रस्सीखेच दिसेल. हेच अमरावतीच्या राजकारणाचे आगामी चित्र आहे.